मित्रांनो, यंदाचा मान्सून सुसाट वेगानं आपल्यापर्यंत पोहोचला. पाच सहा दिवसांचे मोठमोठे टप्पे त्यानं अवघ्या एका दिवसात पूर्ण केले. यंदा हे त्याचं वेगळेपणही ठरलं. याच मान्सूनचा जून ते सप्टेंबर या हंगामातला नवा आणि सुधारित अंदाज भारतीय हवामानशास्त्र विभागानं नुकताच दिलाय. हवामान विभागाच्या पहिल्या अंदाजातही महाराष्ट्रात यंदा सरासरीपेक्षा जास्त पावसाची शक्यता होती. नव्या आणि सुधारित अंदाजातही सरासरीपेक्षा जास्त आणि जोरदार पावसाची शक्यता आहे. पण दुसऱ्या अंदाजात काही बदलही झालेत. हे बदल कोणते हे तर आपण पाहूच, पण त्यानुसार महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात पावसाचं प्रमाण किती असेल हे आपण जाणून घेणार आहोत. आणि महत्त्वाचं म्हणजे या जोरदार मान्सूनच्या बरोबरीनंच एक भीती, धास्ती किंवा धोकाही आहे. तो कोणता याचंही उत्तर आपण देणार आहोत. नमस्कार मित्रांनो, Batamichi Story खरी आणि भारी या आपल्या यूट्यूब चॅनलच्या हवामान अपडेटमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्रात कोकण विभाग, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ या सर्व विभागातल्या प्रत्येक जिल्ह्यांमध्ये जून ते सप्टेंबर या कालावधीत मान्सूनचा पाऊस नक्की किती बरसणार आहे याचा सविस्तर आढावा घेताना आपण नेहमीप्रमाणे मान्सूनबाबत हवामान विभागानं दिलेल्या नकाशांचाही आधार घेणार आहोत. मान्सूनच्या संपूर्ण हंगामाचा आढावा घेताना हा व्हिडिओ थोडासा मोठा होईल, पण तो संपूर्ण पहा. हवामान अपडेटसह वेगवेगळ्या विषयातले असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. मित्रांनो, सुरुवातीला स्पष्ट करतो, भारतीय हवामानशास्त्र विभागानं पंधरा एप्रिलला मान्सूनचा पहिला आणि दीर्घकालीन अंदाज जाहीर केला होता. या अंदाजानुसार सरासरीपेक्षा जास्त म्हणजे एकशे पाच टक्के पावसाचा अंदाज होता. मान्सूनच्या कालावधीतली पावसाची सरासरी लक्षात घेतली तर एकशे चार टक्क्यांपेक्षा अधिकचा पाऊस सरासरीपेक्षा जास्त पाऊस समजला जातो. शहाण्णव ते एकशे चार टक्क्यांपर्यंतचा पाऊस सरासरी इतका पाऊस असतो. नव्या आणि सुधारित अंदाजानुसार यंदा एकशे सहा टक्के पावसाचा अंदाज देण्यात आलाय, म्हणजे पहिल्या अंदाजापेक्षा एक टक्का जास्त पाऊस. त्यानुसार कोणत्या जिल्ह्यात किती पाऊस होईल याचा जिल्हानिहाय आढावा आणि पावसासोबत येणारी भीती किंवा धोका आपण आता पाहू. पण त्यापूर्वी महाराष्ट्रातल्या प्रत्येक विभागात संपूर्ण हंगामात किती पाऊस असेल हेही थोडक्यात समजून घेऊ. मित्रांनो, एकोणीसशे एकाहत्तर ते दोन हजार वीस या पन्नास वर्षांमध्ये दरवर्षी जून ते सप्टेंबर या मान्सूनच्या कालावधीत पडलेला पाऊस लक्षात घेऊन त्याची एक सरासरी काढली जाते. देश पातळीपासून अगदी जिल्हा आणि तालुक्याच्या पातळीपर्यंत ही सरासरी असते. त्यानुसार आपण यंदा आपल्या विभागात सरासरीच्या तुलनेत किती पाऊस होईल हे पाहू. कोकण विभागाच्या पावसाची मान्सूनच्या हंगामातील सरासरी तब्बल दोन हजार आठशे एकाहत्तर मिलीमीटर इतकी आहे.
या विभागात यंदा सरासरीच्या तुलनेत एकशे सात टक्के पावसाची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रातल्या पावसाची सरासरी सातशे सत्तेचाळीस मिलीमीटर आहे. या विभागात यंदा सरासरीच्या तुलनेत एकशे दहा टक्के पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यातल्या पावसाची सरासरी सहाशे त्रेचाळीस मिलीमीटर आहे. या सरासरीच्या तुलनेत मराठवाड्यात एकशे बारा टक्के पावसाचा अंदाज आहे. विदर्भातल्या पावसाची सरासरी पाहिल्यास ती नऊशे सदतीस मिलीमीटर इतकी आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार यंदा विदर्भात सरासरीच्या तुलनेत एकशे नऊ टक्के पावसाची शक्यता आहे. एकूणच काय तर सर्व विभागांमध्ये तिथल्या सरासरीपेक्षा यंदा जास्त पाऊस होणार आहे. पण प्रत्येक जिल्ह्यात पावसाचं प्रमाण कसं असेल हे आपण नकाशाचा आधार घेऊन स्पष्ट करू. पहिल्यांदा मान्सूनच्या संपूर्ण हंगामातील पावसाचा अंदाज देणारा हा देशाचा नकाशा पहा. या नकाशामध्ये निळ्या रंगाच्या भागामध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस असेल. निळा रंग गडद होत गेलेल्या भागामध्ये पाऊस थोडा जास्त असेल. हिरव्या रंगाच्या भागात सरासरी इतका पाऊस, तर पिवळ्या रंगाने दर्शवलेल्या भागामध्ये सरासरीपेक्षा कमी पाऊस होणार आहे. देशामध्ये पूर्वोत्तर भाग आणि जम्मू काश्मीर तसेच लडाखमध्ये पाऊस कमी असेल, पण देशाच्या उर्वरित भागात सरासरीपेक्षा जास्त पावसाची शक्यता आहे. नीट लक्ष द्या, त्यामध्ये महाराष्ट्रात गडद निळ्या रंगाचा भाग जास्त दिसतोय, म्हणजेच आपल्याकडं पाऊस जोरदार असणार आहे हे स्पष्ट होतंय. महाराष्ट्राचा नकाशा पाहिल्यास सर्वत्र निळा आणि गडद निळा रंग दिसतोय. सरासरी इतक्या पावसाचा हिरवा भाग किंवा सरासरीपेक्षा कमी पावसाचा पिवळा भाग महाराष्ट्रात कुठेही दिसत नाही. त्यामुळं मान्सूनच्या पूर्ण हंगामात महाराष्ट्रात सगळीकडं सरासरी पुढंच पाऊस असेल, पण काही जिल्ह्यात पावसाचं प्रमाण त्यापेक्षाही थोडं जास्त असेल. हे जिल्हे कोणते हे पाहण्यासाठी आता मान्सूनच्या पावसाचा जिल्हावार आढावा आपण घेऊ. त्यानंतर या पावसासोबत येणारी भीती आणि धोकाही थोडक्यात जाणून घेऊ. कोकण विभागामध्ये किनारपट्टीच्या भागात नेहमीप्रमाणे जास्त पाऊस असेल. मुंबई परिसरासह पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यात जोरदार पाऊस असेल. ठाणे जिल्ह्याच्या दक्षिण आणि उत्तर भागात पावसाचं प्रमाण जास्त राहील. पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे, अहिल्यानगर, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर या सर्वच भागात पाऊस जास्त असेल. पण पुणे, अहिल्यानगर, सातारा या संपूर्ण जिल्ह्यात तसेच कोल्हापूर आणि सोलापूर जिल्ह्याचा पश्चिम भाग आणि उत्तर सांगलीमध्ये पाऊस थोडा जास्त असेल. उत्तर महाराष्ट्रात नाशिक, धुळे, जळगाव आणि नंदुरबार या सर्व जिल्ह्यात सरासरी पुढे पाऊस असेल, पण नाशिक जिल्ह्याचा पूर्व आणि दक्षिण भाग तसेच धुळे आणि जळगाव जिल्ह्याच्या दक्षिण भागात पाऊस काही प्रमाणात जास्त होण्याची शक्यता आहे.
मराठवाड्याचं चित्र पाहिल्यास बहुतांश भागात यंदा जास्त पावसाचा अंदाज देण्यात आलाय. छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड आणि परभणी या जिल्ह्यात जवळपास सर्वच भागामध्ये यंदा जास्त पाऊस असेल. नांदेड जिल्ह्याचा उत्तर भाग, हिंगोलीचा पश्चिम भाग तसेच लातूर आणि धाराशिव जिल्ह्याच्या उत्तर दक्षिण भागामध्ये जास्त पावसाची शक्यता आहे. विदर्भाचं चित्र पाहिल्यास प्रामुख्यानं पश्चिम विदर्भातल्या उत्तर भागामध्ये जास्त पावसाची शक्यता आहे. अमरावती, बुलढाणा आणि अकोला या जिल्ह्याच्या अनेक भागात जास्त पाऊस असेल. उर्वरित विदर्भात उत्तर वाशिम आणि वर्धा जिल्ह्याच्या पश्चिम भागासह नागपूर, यवतमाळ, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यातल्या काही भागात यंदा जास्त पावसाचा अंदाज आहे. मित्रांनो, यंदा पाऊस सरासरीपेक्षा जास्त असेल हे स्पष्टच आहे, पण या पावसासोबत येणारी भीती किंवा धोका कोणता हेही आपण आता पाहूयात. मित्रांनो, गेल्या काही वर्षांमध्ये वातावरणाचा समतोल काहीसा बिघडलाय. त्याचे झटके वेगवेगळ्या ऋतूमध्ये आपल्याला जाणवत आहेत. मान्सूनच्या हंगामातही अनेकदा हे झटके आणि चटके मिळाले आहेत. यंदा मान्सून जोरदार होणार हे नक्की असलं तरी गेल्या काही वर्षामध्ये पावसाचं वितरण काहीसं बिघडलंय. पावसाची असमानता वाढली आहे. म्हणजे एखाद्या जिल्ह्यात सरासरीपेक्षा जास्त पाऊस होईल असा अंदाज असताना त्या जिल्ह्यातल्या दोन तीन तालुक्यातच निम्म्याहून जास्त पाऊस कोसळतो. जिल्ह्याच्या उर्वरित भागात मात्र पावसाचं प्रमाण अतिशय कमी होतं. दुसरं म्हणजे कमी वेळेत एकाच ठिकाणी ढगफुटीप्रमाणे जास्त पाऊस होणं. हा पाऊस नक्कीच नुकसान करणारा ठरतो. अशा पावसाचं प्रमाण गेल्या काही वर्षात वाढत चाललंय, हीच ती चिंतेची बाब आहे. पण यंदा ही भीती किंवा हा धोका कमी हो आणि हंगाम सुरळीत जावो हीच प्रार्थना. मित्रांनो, अशाच एका नव्या बातमीच्या नव्या स्टोरीत आपण पुन्हा भेटूयात. धन्यवाद.